श्री स्वामी समर्थ. भाग एक. स्वामी म्हणतात, श्रद्धा हीच खरी शक्ती आहे. एका भक्ताने संकटातही स्वामींवर विश्वास ठेवला आणि त्याचे जीवन मार्गी लागले. भाग दोन. स्वामींचा संदेश: धीर धर. वेळ आल्यावर प्रत्येक गोष्ट योग्य होते, हे एका गरीब भक्ताच्या आयुष्यात घडले. भाग तीन. स्वामी म्हणतात, सेवा कर, फलाची अपेक्षा ठेवू नका. सेवेतून भक्ताला समाधान मिळाले. भाग चार. अहंकार टाळा, नम्रता ठेवा. स्वामींच्या या विचारामुळे एक श्रीमंत व्यक्तीचे जीवन बदलले. भाग पाच. मन शांत ठेवा. रागावर नियंत्रण ठेवल्याने भक्ताचे मोठे नुकसान टळले. भाग सहा. स्वामींचा उपदेश: सत्याचा मार्ग कधीही सोडू नका. सत्याने विजय मिळते. भाग सात. कठीण प्रसंगी स्वामींचे नाव घेतल्याने संकट दूर दूर झाले. भाग आठ. कर्म करा, चिंता सोडा. कर्मयोगाचे महत्त्व स्वामींनी शिव शिकवले. भाग स्वामी म्हणतात, दुःख हे शिकवण देण्यासाठी येते. भाग दहा. संयम ठेवा. संयमामुळे भक्ताला मोठे यश मिळाले. भाग अकरा. स्वामींचा संदेश: गरजूला मदत करा, देव तिथेच आहे. भाग बारा. आत्मविश्वास ठेवल्याने अशक्यही शक्य होते, हे स्वामीचे स्वामींनी दाखवून दिले. भाग तेरा. लोभ टाळा, समाधानात खरे सुख आहे. भाग चौदा. स्वामी म्हणत, प्र प्रार्थना समा मनापासून करा. भाग पंधरा. वाईट संगत टाळल्याने भक्ताचे आयुष्य उजळले. भाग सोळा. स्वामींचा विस विचार: वेळेची किंमत ओळखा. भाग सतरा.
कृतज्ञता वे वेठवल्याचे आयुष्यात आनंद वाढले. भाग अठरा. स्वतःवर विश्वास ठेवा, स्वामी सदैव पाठीशी आहे. भाग एकोणीस. संघर्षाशिवाय यश नाही, हे स्वामींनी शिकवले. भाग वीस. मन शुद्ध ठेवा, विचार आपोआप शुद्ध होते. भाग एकवीस. स्वामींचा उपदेश: क्षमा हीच खरी मोठी शक्ती. भाग बावीस. नियमित मनास नामस्मरण, मन शांत झाले. भाग तेवीस. दुस दुसऱ्याचे वाईट चुकवू नका, तुमचे चांगले आपोआप होईल. भाग चोवीस. स्वामी म्हणतात, आशा कधीही सोडू नका. भाग पंचवीस. श्रद्धा, संयम आणि सेवा ह्याच स्वामीकृपेच्या किल्ल्या आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.